नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झटपट असा तयार होणारा झणझणीत गावरान पद्धतीने चिकन रस्सा बनवणार आहोत. अगदी साधी सोपी झटपट तयार होणारी चिकन रस्स्याची रेसिपी आहे. मसाला आणि चिकन सोबतच घालून परतवून झटपट असा हा चिकन रस्सा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन दोन तीन पाण्यामध्ये व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. हे चिकन धुवून निथळवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एक ते दीड चमचा मीठ घालून घेते आणि आपल्याला एक चमचाभर हळद घालून घ्यायचं आहे. आता हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित असं चोळून घेऊयात. अगोदरच असं हळद मीठ लावून घेतल्यामुळे चिकन छान लागतं. व्यवस्थित असं हे मी चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे अर्धा तास असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पंधरा मिनटंसुद्धा असंच ठेवून देऊ शकता. मसाला बनवण्यासाठी इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्ध टोमॅटो, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याची घेतलेली आहे, तीन मोठ्या साईजचे कांदे कट करून वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, अद्रक आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे सगळं भाजून घेण्यासाठी तव्यामध्ये मी अर्धी पळी तेल घालून घेते आणि या तेलामध्ये आपण कांदा घालून घेऊयात. कांदा आपल्याला थोडासा गोल्डन होईपर्यंत एकसारखा परतवत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आपला भाजून झालेला आहे. असा कांदा भाजला गेला की आपण काढून घेऊयात. कांदा भाजून झाल्यानंतर आपण पुन्हा तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात आणि यामध्ये हे खोबरं भाजून घेऊयात. खोबरं भाजताना पटपट उलटपलट करून घ्या, कारण ते लगेच करपतं. अशा पद्धतीने खोबरं भाजून झालं की ते सुद्धा मी काढून घेते. हे पहा, कांदा टोमॅटो छान थंड झालेला आहे. एकदम बारीक अशी ही पेस्ट करून घेऊयात. थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्या. आता आपण चिकन रस्सा बनवून घेऊयात. चिकन रस्सा बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक ते दीड पळी मी तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता.
तेल घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. खड्या मसाल्यांमध्ये तेजपत्ता, दालचिनी, स्टारफूल, मोठी वेलची, लवंग आणि काळी मिरी घातलेली आहे. मसाला घालताना तेल जास्त गरम नसावं, अगदी कमी गरम तेलामध्येच मसाला घालायचा आहे, कारण तो लवकर करपतो. हे पहा, मसाला आपण थोडासा तेलामध्ये परतवून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता कांदा आपण परतवून घेऊयात. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण चिकन घालून घेऊयात. चिकन घातल्यानंतर चिकन आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनटं हे चिकन मीडियम फ्लेमवरती परतवून घ्या. हे पहा, चिकन परतल्यानंतर त्याचा कलर असा चेंज होतो, त्यामुळे याचा उग्रपणा कमी होतो. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालून घेऊयात. वाटणसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे हा रस्सा चवीला छान लागतो. हे पहा, चिकन मसाला छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घ्या. मी कांदा लसूण मसाला घालून घेते आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक चमचाभर धना पावडर घालायची आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्या. तुम्हाला जर या चिकनचा रस्सा न बनवता फक्त सुक्कं चिकन बनवायचं असेल तर असंच मिक्स करून मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती शिजवून घ्या. मस्त चिकन सुक्कं तयार होतं. पण आपण आज रस्सा बनवणार आहोत, त्यासाठी हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालून घ्या. पाणी गरमच घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे रस्सा टेस्टी तयार होतो. हे पहा, पाणी घातल्यानंतर मी पुन्हा एकदा ढवळून घेते आणि हे चिकन शिजेपर्यंत आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. मस्त पंधरा ते वीस मिनटं हे मी शिजवून घेते. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून खाण्यासाठी चिकन रस्सा तयार आहे. भात भाकरी कुस्करून खाऊ शकता. मस्त टेस्टी तयार होतो. बघताना तोंडाला पाणी येत असेल, नक्की करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.